जमविला, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला.
एकट्याचा नोहे खेळ म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला.
एकट्याचा नोहे खेळा, हो एकट्याचा नोहे खेळा, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला. हो
एकट्याच नोहे खेळ, हो एकट्याच नोहे खेळ, म्हणून मेळ जमविला, म्हणून मेळ जमविला.
एकट्याचा नोहे खेळ म्हणून मेळ ना सर्व मिळून सेवा करायची आहे. प्रथम ज्या मंदिरामध्ये आपण सेवा करत आहोत, खरोखरच भोळ्या दैवताचं जे मंदिर असतं ते अशा रम्यमय ठिकाणीच असते बरं का. हे महादेवजी जिथं जिथं बसलेत ना, खरोखर असं वाटतंय की आपण कुठल्या तरी एखाद्या महादेवाचं दर्शन म्हणजे गावात घेणं वेगळं ना असं बाहेर घेणं वेगळं. सगळीकडून निसर्गरम्य ठिकाण आहे, खूप सुंदर वातावरण. आणि आताच ऐकलं मी, ताईंच्या जाऊकडे गेले होतो, ते म्हणले की स्वयंभू निघालेली मूर्ती आहे म्हणे, नाही घडविला नाही बैसविला असा हा शंभूदेव.
स्वयंभू अमुचा विठेवरी उभा, स्वयंभू अमुचा विठेवरी उभा,
अमुचा विटेवरी उभा, स्वयंभू अमुचा विटेवरी उभा.
चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडवेला नाही बैसवेला, नाही घडवेला नाही बैसवेला.
चैतन्याचा गाभा पांडुरंग, चैतन्याचा गाभा पांडुरंग, नाही घडविला नाही बसविला, नाही घडविला, नाही बसविला. स्वयंभू अमुचा विटेवर उभा, जसं आपला पांडुरंग स्वयंभू आहे, कुणा बनवलेली मूर्ती नाही, तसेच हे भोळं दैवत आपले जे महादेव आहेत त्रिगुणेश्वर. आता मला माहीत नाही त्रिगुणेश्वर नाव कसं पडलंय आणि ह्या देवस्थानाला कसं दिलंय. तीन गुण रजा सत्व तम हे तीन गुण माहीत आहेत, पण हे कशामुळे नाव दिलंय याचा मला काही विस्तार जास्त माहीत नाही आहे की त्रिगुणेश्वर नाव कसं निर्माण झालंय, कसं दिले, कारण मी विचारलं पण नाही, विचारायला पाहिजे होतं आधी पण माहीत नाही त्रिगुणेश्वर मंदिर नाव, कारण प्रत्येक महादेवाचं कुबेरेश्वर वेगवेगळी नाव आहेत. प्रत्येक महादेव, महादेव एकच आहे, देव एकच आहे, पण त्याला नावं वेगवेगळी दिलेली आहेत. असो, महादेव म्हणलं की महादेव त्यांच्या नावातच आहे की सर्वात आदिदेव महादेव, म्हणजे आदिदेव म्हणजे कसा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, म्हणजे सगळ्या देवाची उत्पत्ती यांच्यापासून झाली असा महादेव. तर हा आहे श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये विशेष भक्ती करतो सगळी आपण महादेवाची, कारण महादेव हा जवळजवळ सर्वच समाजामध्ये सगळ्याच लोकांना प्रिय असणारी देवता आहे. सगळेच देव यांना मानतात. महादेव म्हणलं की मोठा देव. आणि या श्रावण महिन्यामध्ये विशेष करून सोमवार तर दर सोमवारी श्रावण सोमवार म्हणून उपवास आणि त्याची भक्ती करतोच आपण, पण गावोगावी शिवलीला अमृतचं पारायण किंवा महादेवाची यात्रा, बरेचसे उत्सव आपण या श्रावण महिन्यामध्ये करत असतो. आणि त्यांना आवड कशाची आहे? बेलाच्या पानाची.
हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.